नमस्कार मित्रांनो, श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर कायगाव टोका आणि या ठिकाणी असलेलं हे सुंदर महादेवाचं मंदिर. हे मंदिर महादेवाच्या मंदिराच्या बाजूला आहे आणि हे अष्टकोनी आकाराचं मंदिर आहे. बाजूला जे दिसतं ते सिद्धेश्वर महादेवाचं सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला भव्यदिव्य स्वरूपाचा असा सभामंडप देखील आहे. मंडपाची रचना खूपच भव्य दिव्य आहे. वरील छताला देखील दगडच वापरलेला आहे. छताला सागवान वगैरे कुठलंही लाकूड वापरलेलं नाही. मंदिर खूप म्हणजे खूप पुरातन आहे.